नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल TechGovJobs या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, लाडक्या बहिणीचे 3000 रुपये झाले जमा, तुमचे झाले का आता चेक करा. कारण Ladki Bahin Yojana 2025 यामध्ये आता आपल्याला जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिने मिळून 3000 रुपये मिळणार आहे. तर त्याचे पैसे तुम्हाला जमा झाले आहेत का नाही ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ते आता चेक कसं करायचं हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, लाडक्या बहिणीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ही व्हिडिओ. तर चला आता पाहूयात. Ladki Bahin Yojana 2025 महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना 2024 मध्ये सुरू झाली आणि अल्पावधीतच राज्यातील लाखो महिलांसाठी ती आर्थिक आधार ठरली आहे. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. यामुळे महिलांना स्वतःच्या गरजा भागवता येतात, तसेच आर्थिक सक्षमीकरणास चालना मिळते. आता रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी एक आनंदाची बातमी सुद्धा समोर येत आहे. सरकारकडून यंदा जुलै आणि ऑगस्ट 2025 चा हप्ता एकत्र म्हणजेच 3000 रुपये 9 ऑगस्ट रोजी खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सणासुदीच्या काळात मिळणारा हा डबल गिफ्ट महिलांसाठी खऱ्या अर्थाने आनंददायी ठरणार आहे. होय, आता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत जुलै आणि ऑगस्ट 2025 चे जे पैसे आहेत ते. लाडकी बहीण योजना आता आपण पाहूयात. लाडकी बहीण योजना ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नाहीये, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्यास एक सकारात्मक प्रयत्न आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते एकत्र मिळाल्यास महिलांना सणासाठी खरेदी, घर खर्च किंवा बचतीसाठी अधिक मदत होते. सूत्रांच्या माहितीनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी हे 3000 रुपये थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात. मागील वर्षीही दिवाळी व संक्रांतीसारख्या सणानिमित्त डबल हप्ते देण्यात आले होते. यामुळे यंदाही अशीच शक्यता आहे. आता पात्रता आणि अर्ज प्रक्रिया जाणून घेऊयात. पात्रता ही काय असणार आहे या योजनेसाठी आणि अटी कोणत्या असणार आहेत? 1. महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे. 2. लाभार्थी महिला सरकारी नोकरीत नसाव्यात. 3. आर्थिक प्रक्रिया पूर्णपणे मोफत असून ती ऑनलाईन पोर्टल, मोबाईल ॲप किंवा जवळच्या सेतू केंद्रातही करता येते. सध्या सरकारने पडताळणी प्रक्रिया थांबवली असल्यामुळे नोंदणीकृत सर्व महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता अधिक आहे. आता योजनेचे फायदे हे काय असणार आहे? 1. दरमहा निश्चित रक्कम. प्रत्येक पात्र महिलेला महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. सणासुदीला विशेष गिफ्ट, रक्षाबंधन, दिवाळी सारख्या सणामध्ये डबल पैसे सुद्धा मिळतात आहे. 3. सुलभ अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धती उपलब्ध होत्या या योजनेसाठी. 4. महिलांचा सन्मान, केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक सक्षमीकरणाचे साधन सुद्धा होते ही योजना. 5. आर्थिक धैर्य, घरगुती गरजांसाठी नित्यनेमाने मदतीचा हात लागतो. आता इथे पहा, जुलै 2025 हप्त्याची रक्कम 1500 रुपये, अपेक्षित तारीख 9 ऑगस्ट 2025. विशेष टिप्पणी म्हणजे रक्षाबंधन विशेष हप्ता मिळणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर महिना ऑगस्ट 2025 1500 रुपये, 9 ऑगस्ट 2025 सेम तारखेला तुम्हाला दोघांचे 1500 1500 असे 30 रुपये, सॉरी, असे तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. एकत्र मिळणार डबल गिफ्ट आहे हे 3000 रुपये. आता आपण पाहू सणासुदीचा हातभार काय असणार आहे. लाडकी बहीण योजनेला अधिक व्यापक बनविण्यासाठी सरकार आता हप्ता रक्कम 2100 रुपये करण्याचा विचार करत आहे. या संदर्भात विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळाव्यात म्हणून स्वयंसहाय्यता गटांना प्रोत्साहन देण्याचा सरकारचा मानस आहे. त्यामुळे ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहणार नसून महिलांच्या आर्थिक विकासातही मोलाची भूमिका बजावेल. रक्षाबंधन भाऊबीजेच्या प्रेमाचे प्रतीक असलेला तरी यावर्षी लाडकी बहीण योजनेचा डबल हप्त्यामुळे हा सण महिलांसाठी अधिक खास ठरणार आहे. सणासुदीच्या खरेदीपासून त्या घरच्या गरजांपर्यंत महिलांना मोठा आधार सुद्धा मिळणार आहे. जर आपण पात्र असाल तर बँक खात्याची स्थिती तपासा आणि अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट http.ladkibahin.maharashtra.government.in वर भेट द्या. मी तुम्हाला ही जी लिंक आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तिथे क्लिक करा आणि ही जी वेबसाईट आहे ह्याच्यावर क्लिक केल्यास तुम्हाला बघा असा तुमचा जो पुढील स्क्रीन आहे ती अशी दिसणार आहे आणि अपात्र महिला जे आहेत ते इथे दिसणार आहेत. हे जे रिझन्स आहेत त्याच्यामुळे ते अपात्र होत आहे आणि अर्ज प्रक्रिया कसं करायचं आहे ते सर्व तुम्हाला या जी वेबसाईट आहे त्याच्यावरती गेल्यावर दिसणार आहे. आता महत्त्वाची माहिती, योजना सुरुवात 2024 मध्ये महाराष्ट्र सरकारकडून सुरू झालेली आहे. मासिक रक्कम 1500 रुपये पर महिन्या, डबल हप्ता तारीख 9 ऑगस्ट 2025, जुलै आणि ऑगस्टचे हप्ते असणार आहे ते. पात्रता, उत्पन्न मर्यादा 2.5 लाखापेक्षा कमी, सरकारी नोकरी नसणे, अर्ज पद्धती ऑनलाईन किंवा सेतू केंद्र वरील. आणि हो, अशी होती ही जी Mazi Ladki Bahin Yojana आहे त्याचा जुलै आणि ऑगस्टचा हप्त्याबद्दल संपूर्ण माहिती. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, तुम्हाला आले आहेत का आतापर्यंत 3000 रुपये आले असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर माझे चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉबच्या चॅनलला लाईक करा, तुमच्या सगळ्या महिला मैत्रिणींसोबत ही व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण कळायला पाहिजे की जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला किती येणार आहेत ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.